अग्निशस्त्र बाळगणारा जेरबंद,स्थानिक गुन्हे शाखा पथक पुसदची मोठी कारवाई. नववर्षाच्या पूर्वसंध्येला 31 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण मौजे बोरी इजारा येथे राहणारा इमाम खान याच्याकडे अग्निशस्त्र गावठी बनावटी रिव्हॉल्वर असून तो 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला दखलपात्र गुन्हा करण्याची शक्यता असून तो त्याच्या घरी बोरी इजारा, तालुका महागाव येथे थांबला आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने दोन पंचासमक्ष सह बोरी इजारा येथे पथक रवाना होऊन त्यास त्याचे घरातून ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीची रिव्हॉल्वर आढळून आल्याने ते जप्त करून ताब्यात घेतली. सदर देशी बनावटीची रिव्हॉल्वर कोणाकडून आणली याबाबत विचारपूस केली असता ती अमजद खान व सरदार खान, दोन्ही राहणार अरुण लेआउट, उमर फारुख शाळेजवळ, वसंतनगर, पुसद, तालुका पुसद यांच्याकडून विकत घेतली असल्याचे सांगितले. पुढील कारवाईकरिता आरोपी इमाम खान अहमद खान, वय 29 वर्ष, राहणार बोरी इजारा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यास व जप्त मुद्देमाल देशी बनावटीची रिव्हॉल्वर पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आली. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल सांगळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस हवालदार सुभाष जाधव, तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.